त्या ठिकाणी अनेक वर्षापासून हे सगळे जुने मित्र या ठिकाणी जमले. त्या सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला. नावं सगळ्यांचे घेण्यापेक्षा एवढंच सांगेन की एक दोन नाही तर जवळपास तीनपेक्षा जास्त दशक म्हणजे 30-40 वर्ष असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी. आज त्यांच्या माध्यमातून आणि खास करून माझे मित्र सुशील दादा मोझर यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातून आज अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला, खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील, सहकारी मित्र असतील, या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक हे दुर्लक्षित लोक असतात, त्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं, पैसे अभावी त्यांना छत्र्यासुद्धा जे पोटाची खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो, पण म्हणजे छत्र्या तर लांबच राहिल्या. आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला. त्यांचं मनापासून व्यक्तिशः मी आणि माझे आमचा संपूर्ण जो माझा मित्रसमूह आहे, सुनील तात्या काटकर असतील सगळे, म्हणजे नाव महेश गुरव, अमोल, लक्ष्मण, थोडे नाव घ्यावं तेवढे थोडेच. सगळ्यांनी पहिल्यापासून ज्या वेळेस आम्ही त्यांनी राजकारण केलं पण सुरुवात केली, कॉलेज संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस मी एकच मनात उराशी एक इच्छा बाळगली होती की राजकारण होत राहतं, आज सत्ता ह्यांच्याकडे त्यांच्याकडे, याच्यापेक्षा जे दुर्लक्षित वर्ग आहे, जे दुर्लक्षित समाज आहे, त्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे, त्यांना आपण हात जर दिला नाही तर त्यांच्या संपूर्ण भावी आयुष्यात अंधकारच राहतो. एक या घराण्याची सामाजिक बांधिलकी आणि त्यात मिळाली मला संपूर्ण असे त्यावेळेस जसं जे मला त्यावेळेस आम्ही जेव्हा सुरुवात केली तर मी माझं संपूर्ण आयुष्य पहिलीपासून शेवटपर्यंत म्हणजे बाहेर बोर्डिंगला होतो. आल्यानंतर एक एक करत जसे जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे असे मूठभर संपूर्ण मित्रमंडळी गोळा केली, तसंच एक एक करून सगळे असे सगळे गोळा करत आलो. आणि मी अभिमानाने मला आज सांगावंसं वाटतं की मी माझ्या वडिलांचा अंत्यविधीला पाहिला आहे, त्यानंतर वसंतदादा पाटील त्यांचं पण बघितलं आणि एक ईर्ष्या होती मनात की आज एवढं त्या लोकांनी एवढं लोक जोडले तर आपण त्या दोघांच्या पेक्षा जास्त लोक पण माझ्याकडनं जोडले गेले पाहिजे. मतीचा अर्थ एवढाच आहे, मी काय इतक्यात जात नाही त्यामुळे तुम्ही असं बघू ना आता चालू काय आहे, पण माझ्या वेळेस ते काय लगेच जात नाही, लगेच पेढे वेढे वाटू नका काय, पण एवढे लोक मित्रमंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे जमा केलेत की खऱ्या अर्थाने मी समजतो की ही माझी श्रीमंती, राजे राजवाडे ही काय माझी श्रीमंती नाही, मित्र जोडलेले लोक आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेलं प्रेम ही सगळ्यात मोठी श्रीमंती या जगात, जी जोडल्यानंतर मिळते ती कधीच त्याच्यात त्याला तोडच नाही. आणि असं असताना आज यांच्या सगळ्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज एक चांगला उपक्रम सुशील दादा आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांचा हाती घेतला आहे. खऱ्या अर्थाने त्यांना त्या संपूर्ण त्यांचे सर्व प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी असतील, सहकारी असतील, या सगळ्यांचं मनापूर्वक तुम्ही त्यांना हा उपक्रम राबवल्यामुळे मी मनापासून त्यांचे त्यांना धन्यवाद देतो. आणि जास्तीत जास्त त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकसेवेचं काम व्हावं आणि त्याच्याकरता राज्य शासनाच्या पातळीवर असतील, केंद्र शासनाच्या पातळीवर अशा अनेक मोठमोठ्या स्कीम्स आहेत ज्या त्यांच्यामुळं एक प्रकारची जे स्वतःला मदत करू शकत नाही, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात, जे बिचारे जन्मताच त्याला आपण म्हणतो की डिसेबल्ड असतात, अशा संपूर्ण लोकांकरता आम्ही कार्यरत पहिल्यापासून आहोतच. आणि त्यातसुद्धा ह्या सर्वांनी खास करून रक्षक प्रतिष्ठानच्या सर्व लोकांच्या त्याच्यात मनापासून ते लक्ष घालावं. भरपूर फंड्स आहेत, तिकडनं आणता येतील, केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे आणि वेगवेगळ्या मोठ्या आता वर्ल्ड बँकेच्या ज्या स्कीम्स आहेत, कुठून पण आपल्याला पैसे आपण आणायला कुठं कमी पडणार नाही. पण मात्र जे कोण जे दुर्लक्षित वर्ग आहे तो कसा उंचवला जायला पाहिजे आणि त्यांना खरंच पूर्ण एक मोठ्या प्रमाणावरती त्यांचं आयुष्य कसं उज्ज्वल झालं पाहिजे याकरता मी पहिल्यापासून आणि माझ्याबरोबर हे संपूर्ण जे जेवढे आपण दिसत आहे, म्हणजे सुशील असेल, सुनील असेल, ते सगळे आता नावं काय अमोल हे ते सगळे सगळे सुवर्ण ते सगळे सगळे जेवढे आहेत ते नाव मी कोणाचं अनुदान नावाचं नाव घेत बसलो तर पाठच होईल. त्यामुळे जेवढे असंख्य माझे मित्रमंडळी त्या सगळ्यांचे मनापासून त्यांना एकच सांगेन की आयुष्यातला आपल्यासाठी आपण करतो, पण आयुष्यातलं थोडंसं किमान एक 10, 15, 20% वेळ हा लोकांच्या सेवेकरता आपण दिला पाहिजे आणि ते तसे करतातच. मी मनापासून या प्रतिष्ठानला त्यांच्या भावी कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. असं जास्तीत जास्त समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबवावे. जे काय असेल त्यांना जी मदत लागेल त्या सर्वांना, आणि असे जे काय अनेक वेगवेगळे प्रतिष्ठानचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं मला की तुम्हालासुद्धा समाजसेवासाठी काय कुठलं कार्य तुम्हाला मदतीचा हात हे कधी आकडता घेत नसतील आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त ह्या आपल्या आयुष्यात त्यांना स्वतःला जे मदत करू शकत नाही अशा लोकांना आपण हात देऊन त्यांना वर असं उंचीवर आणण्याचं आपण काम करावं, एवढंच त्या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप बरं वाटतं, एक मानसिक समाधान वाटतं ज्यावेळेस लोकांची आपण सेवा करतो. असे अनेक म्हणजे माझ्या आयुष्यातले अनेक क्षण, एक अनेक क्षण आहे, सगळं मी काय सांगणार नाही, पण एकच सांगतो, मदर टेरेसासारख्या थोर व्यक्ती म्हणून त्यांच्या मी तिथं पण काम केलं आहे, तिथं जाऊन बघितलं, एवढं महान कार्य म्हणजे जे त्या संपूर्ण त्या लोकांसाठी जे त्यांना लेप्रेसी झाली, म्हणजे कुष्ठरोगी लोकांमध्ये जाऊन त्यांचं एवढं खरोखर म्हणजे त्यांचं ह्या लोकांचं असे अनेक उदाहरणं आहेत. अशा लोकांचं कार्य बघितल्यानंतर असं वाटतं की आपण तर काहीच आपलं कार्य तर काहीच नाही, निदान त्यांच्यापर्यंत आपण त्यांच्या उंचीपर्यंत जरी पोचू शकलो नाही पण निदान तिथपर्यंत पोचण्याचं एक प्रकारची जिद्द मनात आपण सगळ्यांनी बाळगली पाहिजे. आणि ह्यासाठीच प्रत्येकाने, जे केवळ आम्हीच नाही, तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आयुष्यातलं जे काय असेल तुमचं कुटुंबाची तर प्रगती करा, तुमचं करिअर जे काय तुम्ही निवडलं आहे त्याच्यात तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, पण कुठंतरी जे दुर्लक्षित वर्ग आहे त्याच्याकरता आयुष्यातले एक 10% फक्त वेळ तुम्ही आपण सर्वांनी द्यावं, एवढीच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सुशीलदादा मोहरर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणा, सहकारी मित्र, या सगळ्यांना आजचा चांगल्या प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच या प्रसंगी करतो. आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी त्या बाबतीत कमी पडणार नाही, एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
वर या. ओके.
विशाल.
कालपासून सगळे बॅनरवरती बघत असतो.